हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. स्वर्गीय विठ्ठल भेरेंच्या मुलांसह त्यांचे समर्थक भाजपमध्ये दाखल. सरपंच राजेंद्र म्हसकर व पाच सदस्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने वासिंद ग्रामपंचायतमध्ये आली भाजपची सत्ता. पुढील उपसरपंच पदाच्या निवडणुकीत वंचित ठरणार किंग मेकर. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या पुढाकाराने भाजपच्या शहापूर तालुक्यातील संघटनात्मक ताकदीत पुन्हा वाढ झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वासिंद येथील ज्येष्ठ नेते स्वर्गीय विठ्ठल गोविंद भेरे यांची मुलं रवींद्र विठ्ठल भेरे व राजेंद्र विठ्ठल भेरे यांच्यासह त्यांचे समर्थक वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र सीताराम म्हसकर व पाच सदस्य यांच्यासह एकशे पन्नास समर्थक शिवसैनिकांनी भाजपामध्ये शनिवारी एकोणतीस मार्चला जाहीर प्रवेश केला. वासिंद ग्रामपंचायतीमध्ये शून्य सदस्य असताना सरपंच राजेंद्र म्हसकर व पाच सदस्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने कमळ फुलले असून ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता आली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते प्रवेश घेतलेल्यांमध्ये सरपंच राजेंद्र सीताराम म्हसकर, वार्ड क्रमांक एक चे सर्व सदस्य, यामध्ये स्वर्गीय विठ्ठल गोविंद भेरे यांच्या सुनबाई व विद्यमान उपसरपंच ज्योती राजेंद्र भेरे, गीता गोरखनाथ भांगरे, विनोद बबन म्हसकर, वार्ड क्रमांक चार चे सदस्य प्रदीप बंडू भालेराव व वार्ड क्रमांक सहा चे सदस्य तथा माजी उपसरपंच सागर गोरखनाथ कंटे यांचा समावेश आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिवे अंजूर येथे झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. तसेच शहापूर तालुक्यात भाजपाची संघटनात्मक ताकद वाढविण्याबरोबरच सामान्य जनता व शेतकऱ्यांसाठी कार्य करण्याचे आवाहन केले. यापूर्वीही शहापूर तालुक्यातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. या कार्यक्रमाला भाजपचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, जिल्हा परिषद माजी सदस्य देवेश पाटील, काळूराम धनगर, गणेश राऊत, अनिल शेलार, वासुदेव काठोळे, प्रशांत खर्डीकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
वासिंद ग्रामपंचायत ही एकूण सतरा सदस्यांची व सरपंच अशी आहे. यामध्ये सरपंच व पाच सदस्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे पक्षीय ताकदीत फरक झाला आहे. आता भाजपा सरपंच अधिक पाच, आर पी आय एक, अरुण विठ्ठल भांगरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सात, यामध्ये प्रवीण मधुकर सोमासे, अश्विनी सचिन भेरे, विशाखा विकास शेलार, ममता महेश गवई, अपेक्षा महादू बोटे उर्फ अपेक्षा अभिजित शेलार, वैभवी विलास पाटील आणि युवराज नारायण बांबळे. वंचित बहुजन आघाडी दोन, यामध्ये प्रतिभा प्रदीप पुंडगे, सपना किरण पगारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष एक, संदीप गोविंद पाटील आणि अपक्ष एक, विलास धोंडू जगे असे सतरा सदस्य आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फुटल्यामुळे आता वंचित बहुजन आघाडीला महत्त्व आले असून पुढील उपसरपंच कोण हे ठरवताना वंचित बहुजन आघाडी किंग मेकर ठरणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर वार्ड क्रमांक चार मध्ये विलास वामन पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात ठाम असल्यामुळे पुढची येणारी निवडणूक सरपंच राजेंद्र म्हसकर व सदस्य प्रदीप बंडू भालेराव यांना जड जाणार असे चित्र निर्माण झाले आहे.
तुम्हाला दोघांना आणि आपलं शेखर तिघांना तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चित. या दोन जिल्ह्याच्या विकासाला
भारतीय जनता पार्टीचा पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वासिंद ग्रामपंचायतवरती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची एका हाती सत्ता असताना असं काय घडलं की की तुम्ही भाजपात प्रवेश केलात, काय सांगाल? ओके.
नमस्कार. अ, ग्रामपंचायत वासिंदमध्ये जी सार्वत्रिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये अ, नागरिकांनी, मतदारांनी आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला बहुमत दिलं. त्यासोबत वंचितसुद्धा आमच्यासोबत होती आणि असं असताना गेली एक वर्ष आम्ही एक सव्वा वर्ष आम्ही काम केलं आणि ग्रामपंचायतमध्ये काही अशा प्रमुख समस्या होत्या की त्या समस्या मार्गी लावण्यासाठी सत्तेची आवश्यकता आहे, कारण जिल्हा परिषदेमध्ये आजही कुठल्याही प्रकारचं निवडणुका न झाल्याकारणाने प्रशासक आहेत आणि लोकसभेला तुम्ही पाहिलं, विधानसभेला पाहिलं की इथे महाविकास आघाडीची सत्ता आहे. आणि असं असताना आम्हाला जे काही महत्त्वाचे काही प्रॉब्लेम्स आहेत, काही समस्या आहेत गावाच्या, त्या समस्या जर दूर करायच्या असतील तर सत्तेसोबत जाणं खूप आवश्यक आहे. आणि मतदारांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या जर पूर्ण करायच्या असतील वेळेत तर सत्तेशी विना ते पूर्ण होऊ शकत नव्हत्या. त्यामुळं आम्ही एकत्र बसलो आणि एकत्र बसून चर्चा केली आणि मग चर्चा करून तो निर्णयापर्यंत आम्ही पोहोचलो आणि त्या पद्धतीचा निर्णय घेऊन आम्ही माननीय कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काम पाहून आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
आता जे आपण जो प्रवेश केला आहे त्यामध्ये सर्व म्हणजे राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेले सदस्य आहेत की ओरिजिनल शिवसैनिक आहेत ज्यांनी प्रवेश केला ते?
नाही नाही असं असं म्हणता येणार नाही. बघा, हे राजकारणातलं समीकरण आहे की उद्याला कोणी कोणाचा राजकारणामध्ये शत्रू नसतो आणि मित्र नसतो. त्या त्या वातावरणामध्ये, त्या परिस्थितीमध्ये त्या त्या वेळेला निर्णय घेतले जातात. आणि महाराष्ट्रात तर तुम्ही तर जवळून पाहिलेलं आहे काय परिस्थिती राजकारणाची, तो स्तर तुम्ही पाहिलेला आहे. पण आमचा मुख्य हेतू आहे की आम्ही जर शिवसैनिक होतो आणि शिवसेनेतूनच तिकडे गेलेले, त्यामुळे ओरिजिनल किंवा राष्ट्रवादी असला हा प्रकार नाही, त्यामुळं तो प्रश्नच येत नाही. पण आमचं एकच म्हणणं आहे की जनतेच्या काही आम्हाला अपेक्षा जर पूर्ण करायच्या असतील तर पाटील साहेबच्या नेतृत्वाखाली जाणं खूप गरजेचं होतं. त्यांच्या कामाची पद्धत आम्ही पाहिलेली आहे आणि त्यांची मदत घेऊन आम्हाला काही गावातील प्रमुख समस्या मार्गी लावता येतील हा मुख्य उद्देश आहे. हे जात असताना आम्ही कोणावर टीका करणार नाही, कोणामुळं आम्ही गटबाजीमुळं काही गेलेलो नाही. उलट आम्हाला त्या लोकांनी भरभरून दिलं. मी ज्या शिवसेनेत होतो त्या लोकांनी कुठल्याही पद्धतीचं कमी केलेलं नाही, आम्हा सगळ्यांना भरभरून दिलं. आणि अशी परिस्थिती असताना टीका करणं योग्यच नाही, कारण तुम्ही जवळून पाहिलेलं आहे की माझ्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यामुळं टीका करून जाणं योग्य राहणार नाही. सगळ्यांनीच मदत केली, परंतु गावाच्या विकासाच्या दृष्टीनं हा निर्णय घेतलेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.